बुद्धी तिथे चालवा जिथं आत्मकल्याण आहे. ज्ञानासाठी बुद्धी चालवा, ज्ञान मिळवण्यासाठी कष्ट करा. साही शास्त्र निवडी, फालतू गोष्टीवर विश्वास करू नका. आणि का कोणाष्ठाव हे साधू जन्माला आले चमत्कार करणारे आणि ज्ञानी साधू बदनाम झाले. आता साधू दिसला ना तर दुसरे साधू आठवतात लोकांना. अरे ज्ञानेश्वरी वाचा, साधू कळेल. हरिपाठ वाचा, देवाचं ज्ञान मिळेल. अनुभवामृत वाचा, अनुभव अमृताचा होईल, त्याला अनुभवामृत म्हणतात. ज्ञान सोडून साधूला काही मागू नका. नाही मग मला साधूला पूजायचं का नाही? नाही नाही, साधूची सेवा ज्ञानासाठी करायची. मग अपेक्षित आपुले, ज्ञानोबाराय म्हणतात, तीही सांगितलं अपेक्षित आत्मानंद. का साधूला मानायचं? संत म्हणून जेव्हा कुणी.